कल आहेत निश्चितपणे, पण 1200 मतांनी त्यांची पिछाडी पाहायला मिळते.
नाही, हे आता हे जे मी सांगत होतो ना त्याला जोडूनच आहे हे. कदाचित तुम्हाला सगळ्यांना हे पटणार नाही, तुम्ही मला त्या बाबतीमध्ये हे म्हणाल की हे तुमचं रडणं नेहमीच आहे, पण हे रडणं नाही. आत्ताच इथे बोलताना कोणीतरी असं म्हणालं की आम्ही प्रिडिक्ट केलं होतं 150, परंतु आता 200च्या पुढे दिसतंय. फक्त मागच्या 2-3 निवडणुकांचा आपल्या सगळ्यांचा हे माहिती जी तुम्हाला आहे, कधीही मीडियाचं खरं ठरलं नव्हतं, कारण ते जे सांगायचे अगदी लोकसभेचं घ्या किंवा विधानसभेचं घ्या तरी सुद्धा. पण या वेळेला मात्र मीडियाने सांगितलं तसं होत आहे. याचाच अर्थ जे मी आता मी ज्याची सुरुवात केली होती आणि आपण ही ब्रेकिंग न्यूज जी दाखवली ही खरी आहे. आता जे काय निघतंय ते खरं आहे, म्हणजे यांच्या दृष्टीने खरं आहे. परंतु मी जो मुद्दा म्हणत होतो की जर समजा मला आश्चर्य वाटणार नाही, मला अजिबात धक्का बसणार नाही, 243च्या 243 जर NDA जिंकत असेल तरी मला त्याच्यामध्ये आश्चर्य वाटणार नाही, धक्का लागणार नाही. कारण तशी व्यवस्था जर केंद्र सरकार, केंद्राचं निवडणूक आयोग, राज्याचं निवडणूक आयोग आणि सगळ्या यंत्रणा ह्या जर करत असतील आणि जर तसं लोकांचं जे मतदान आहे ते चोरीला जात असेल, त्यांना मतदान टाकायला देत नसतील, तर 243 सुद्धा ते येऊ शकतील, मला आश्चर्य वाटणार नाही. तर आपल्याला सगळ्यांना, तुम्ही सगळे आम्ही ह्या निदान राजकारणाच्या प्रवाहात आहोत. मी सुद्धा 40 वर्षापेक्षा जास्त राजकारणामध्ये आहे. कुठल्या राज्यामध्ये गुजरातचे 12 IAS officer specially त्या याच्यावर बिहारमध्ये निवडणूक ह्याच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये घातले गेले होते का? म्हणजे याच्या अगोदर कधीही घडलं नाही या देशामध्ये, कधीही घडलं नाही. हा, 2014 पासून बरंच काय घडतंय, कारण स्वातंत्र्यच 2014 नंतर मिळालंय ना, त्यामुळे 2014 नंतर बऱ्याच गोष्टी घडतात. त्यातला हा एक प्रकार, हा भाई जगतापचा आक्षेप नाही, हा बिहारच्या जनतेचा आक्षेप आहे.
बिहारच्या याच जनतेचा आक्षेप आपण मांडताय, त्याला एक प्लॅटफॉर्म देताय.
तिथल्या
या सगळ्या आक्षेपांबद्दल आपण प्रवीण दरेकरांना नक्की विचारूयात. ते.